नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील सर्वात मोठ्या नियमाचं उल्लंघन आर्या जाधवने आज केलं. आज थेट आर्या जाधवने निकी तांबोळीच्या कानशाळात लावली आहे आणि बिग बॉसचा सगळ्यात मोठा रूल ब्रेक केलेला आहे. त्यावरती आज बिग बॉस आर्या जाधवला शिक्षा सुनावताना दिसतात. सगळ्या सदस्यांना त्यांनी लिव्हिंग एरियामध्ये एकत्र बोलवलं आहे आणि इथे बिग बॉस आर्याला मोठी शिक्षा सुनावताना दिसत आहेत. आणि मला असं वाटतं ना की खरंच खूप मोठी शिक्षा आर्याला दिली आहे, कारण जे काही बाकीचे सदस्य पॅडीदादा असतील किंवा मग अंकिता असेल, डीपीदादा असेल, यांचे चेहरे खरंच पाहण्यासारखे झाले होते. त्यांना खूप दुःख झालं होतं. त्यामुळे असं वाटतं की खरंच खूप मोठी शिक्षा दिली आहे. आता ती उद्या आपल्याला कळेल नेमकी शिक्षा काय दिली आहे ते. पण आजच्या पूर्ण टास्कबद्दल बोलायचं झालं ना तर मी आज जान्हवी किल्लेकरचं मनापासून कौतुक करणार आहे. खरंच जान्हवी ज्या पद्धतीने आज स्वतःसाठी स्वतः ती आज गेम खेळली आणि अरबाज पटेलला त्याची जागा दाखवून दिली. बघा, जान्हवीने ज्या पद्धतीने आज तो खडा, तो दगड, जो हिरा तो तिने पकडला, त्यानंतर माझ्या अक्षरशः मनात आलं की जान्हवीने आहे ना यावेळी निकीचं नाव न घेता अरबाज पटेलचं नाव घ्यायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने अरबाज पटेलने निकीचं ऐकून सरळ जान्हवीला त्या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर केलं होतं, तर इथे अरबाज पटेलचंच नाव तिने घ्यायला पाहिजे. हे मी विचार करत असताना जान्हवीने थेट अरबाज पटेलचंच नाव घेतलं. खरं तर अरबाजचं नाव घेत अरबाजची जागा तिने दाखवून दिली. आणि खरंच जान्हवीचा आजचा जो काही गेम होता ना तो A1 होता, शानदार, जबरदस्त आणि जिंदाबाद. याबद्दल मी नंतर बोलणारच आहे. यानंतर वैभवने पण बघा आज म्हणजे दिलेल्या शब्दाला तो जागला. म्हणजे डीपी दादाला त्याने शब्द दिला होता की जर मी पहिल्यांदा उचललं खडा तो तर मी तुला बाहेर काढणार नाही आणि तुने जर उचलला तर तू मला बाहेर काढू नको, हे त्यांनी शब्द एकमेकाला दिले होते. आता वैभवने खडा उचललाय, त्यानंतर वैभव काय निर्णय घेतो हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. नाहीतर मग वैभव पुन्हा एकदा तोंडावर आपटला असता, पण वैभवने सूरजचं नाव घेतलं. तर बघूया आजचा हा दिवस पूर्ण कसा गेला तो. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहता The Filmy Gappa. मित्रांनो, काल जो काही कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा जो काही टास्क होता तो इथे पुन्हा एकदा कंटिन्यू होतो. काल दोन फेऱ्या पार पडल्या आणि या दोन्ही फेऱ्यांमध्ये टीम एचे सदस्य हे पूर्णपणे टीम बी वरती हावी झाले होते आणि या दोन्ही फेऱ्यांअंतर्गत टीम एने दोन्ही फेऱ्या जिंकल्या आणि टीम बीचे 4 सदस्य इथे बाद केले. त्यानंतर तिसऱ्या फेरीला सुरुवात होते. आता बघा, तिसऱ्या फेरीला सुरुवात झाल्यानंतर पुन्हा एकदा अरबाज पटेल हा हावी होताना दिसतोय. मला अरबाजचं एक कळत नाही, अरे दादा तो टास्क तरी सुरू होऊ दे व्यवस्थित, त्या त्यांना पिशव्या तरी भरू दे. तू पिशव्या पण त्यांना भरू देत नाही आणि लगेच त्यांच्यावरती तू आवरून जातो, मग गेम जाणार तरी कसा पुढे?
आणि इथे आहे ना, मला आज पुन्हा एकदा, काल पण मी बोललो आणि आज पण बोलणार आहे, संग्राम दादाचा फुसका गेम आज सुद्धा पाहायला मिळाला. खरं तर जेव्हा अरबाज पटेल त्या पिशव्या घ्यायला आला होता स्टार्टिंगला, तर संग्राम दादा तिथे अडवू शकत होता त्याला, सरळ त्याला पकड आणि बाजूला करणार. तरी पण इथे आहे ना, आपल्या पॅडीदादाने पुन्हा एकदा जबरदस्त गेम दाखवला. बघा इथे अरबाज आलाय, लगेचच पॅडीदादा तिकडे गेले आणि तिकडच्या त्याने पिशव्या घेतल्या. मग करणार काय, तो आवरून आला की नाही. मग आत्ता बघा टीम एचे सदस्य तेव्हा टाळ्या वाजवत होते की अरबाज तिकडे गेला, त्यांना छान वाटलं. जेव्हा पॅडीदादा टीम ए कडे गेला तेव्हा मग ती निकी बोंबलायला लागली. म्हणजे अरबाज इकडे आलेला तुला चालतो, पण पॅडीदादा तिकडे गेलेला तुला चालत नाही. यानंतर पुन्हा ते पॅडीदादाने 2-3 पिशव्या खेचून आणल्या आणि इथे पुन्हा एकदा पकडापकडीला सुरुवात झाली. इथे मात्र अरबाज ज्या पद्धतीने ॲग्रेशन दाखवत होता ना, मला ना एक अरबाजचं कळत नाही की एकंदरीत पूर्ण टास्क पाहता कालच्या 2 फेऱ्या तुम्ही आरामात जिंकलात, तुम्हाला जसं वाटत होतं ते सदस्य तुम्ही काढले आणि ही फेरी पण ज्या पद्धतीने टीम बीचे सदस्य खेळत होते तर ही फेरी सुद्धा तुमच्याच हातात होती, तरी पण एवढं ॲग्रेशन दाखवण्याची गरज काय तुला. आता इथे पकडापकडीला सुरुवात झाली. पॅडी दादा पुन्हा एकदा मस्तपैकी आपल्या रंगात आला आणि थेट त्या टोपीच्या खाली जाऊन त्यानंतर ताईंकडनं 2 पिशव्या त्यांनी घेतल्या आणि थेट पाण्यामध्ये फेकून दिल्या. यानंतर अरबाज भडकतो. अरबाजला असं झालं की यार माझ्या उपस्थितीत पॅडी दादा पुन्हा एकदा कसं काय घेऊ शकतो, मीच राजा या टास्कचा आहे. आणि नंतर मग हंगामा त्याने करायला सुरुवात केली की मला सोडा, माझ्या पद्धतीने गेम मला खेळू द्या. यानंतर अरबाज पटेलचं आहे ना, काही झालं की ते सगळं फ्रस्ट्रेशन त्या अभिजितवर काढायचं. अभिजितला आज मोठ्या प्रमाणात धक्काबुक्की करताना दिसत होता आणि इथे संग्रामदादा पुन्हा एकदा काहीच बोलत नाही. अरे तू ते भीड ना, अरबाज पटेलला जर तू लॉक करून ठेवलं ना तर तो काहीच करू शकत नाही. पहिल्या फेरीमध्ये संग्रामदादाने थोडासा प्रयत्न केला, दुसऱ्या फेरीमध्ये तर नाहीच, तिसऱ्या फेरीमध्ये तर काहीच नाही. हे सगळं झालं, पकडापकडी झाली. आता इथे अरबाज पटेल त्या वैभववरती चढतो की वैभव तुझं लक्ष नाही, तो तुझ्याकडनं काय पॅडीदादा घेऊन जातो. वैभव बिचारा काय करणार, तो पण पकडूनच आहे तिथे. तर अशा पद्धतीने ही तिसरी फेरी पार पडते. आता इथे सुद्धा टीम एचे सदस्य हे हावी झालेले पाहायला मिळाले. यानंतर बघा आता ही फेरी संपल्यानंतर सगळे असे त्या लाईनच्या इथे उभे असतात. संग्राम दादा थेट पुढे जाऊन उभा राहतो आणि नंतर मग त्या अरबाजला बोलतो, तू असं खेळायला पाहिजे, तसं खेळायला पाहिजे, तू माझ्यावरती आवरू नये, तुम्हाला दाखवतो वाईल्ड कार्ड कंटेस्टंट काय असतो, चल आपण बाहेर जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतो. अरे दादा, गेम संपल्यानंतर काय त्याच्याशी बोलतो, तिथेच भीड ना, तिथेच नड ना. पण नाही, आता इथे पण जेव्हा उभे राहायची वेळ येते ना, आर्याचं खरंच कौतुक यार, आर्या तुझ्या खेळाला खरंच सॅल्यूट. ज्या पद्धतीने आर्या त्या वैभवला, त्या अरबाजला त्या रेषेच्या इथे भिडत होती, नडत होती. संग्राम बाहेर, ती प्याडेदादा तर जाऊन बसला, कारण प्याडेदादा खूप थकला होता. ती अंकिता जाऊन बसली. अरे ती फेरी महत्वाची तर आहेच, पण सगळ्यात महत्वाचं आता काय आहे, बजर वाजवणे हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. परंतु याच्याकडे अजिबात कोणाचं लक्ष नाही. पुन्हा एकदा बजर तो अरबाज पटेल वाजवतो. आर्याचा गेम खरंच इथे म्हणजे आर्याने जो काही प्रयत्न केला ना तो चांगलाच होता. आता इथे बजर वाजवला जातो आणि अरबाज पटेलच बजर वाजवणार होता, कारण एक तर तो उंच आहे आणि हात खूप मोठे आहेत त्याचे, त्यामुळे थेट बजरवरती पडले आणि इथे अंकिता आणि प्याडेदादाला हा बाहेर काढतो. यानंतर इथे आता बघा अरबाज, वैभव, डीपी दादा, वर्षाताई आणि सूरज असे कॅप्टन पदाचे उमेदवार इथे मिळतात. आता हा टास्क झाल्यानंतर सगळ्यांना संग्रामदादा जमा करतो आणि सांगतो की मी अरबाज वरती असा खेळेन तसा खेळेन. त्यानंतर वैभवला पण बोलवतो की बघ हा अरबाज असेल तर मी त्याला असं करेन तसं करेन. अरे दादा गेममध्ये तू दाखव ना, तर ठीक आहे. यानंतर इथे प्याडेदादाची स्तुती करताना संग्रामदादा आणि अरबाज दिसतात की प्याडेदादाला संग्राम काय सांगताना दिसतो की तुम्ही खो खो खेळत होता, कारण तुम्ही खो खो खेळत होता का, ज्या पद्धतीने जे काही चपळाई तुम्ही दाखवले. तर खरंच पुन्हा एकदा यासाठी प्याडेदादाचं कौतुक, फार भारी प्याडेदादा इथे खेळत होते. यानंतर बघा इथे जान्हवी किल्लेकर ही थोडीशी वैभव आणि अरबाज पटेलवर नाराज आहे. नाराजीचं कारण साहजिकच आहे, कारण जान्हवी ही डे 1 पासून टीम ए मध्ये आहे. आता थोडेसे त्यांचे वादविवाद झाले, पण जान्हवीला सेकंड राऊंडमध्येच त्या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढणं खरं तर हे तुम्हा आम्हाला कोणालाच पटलेलं नाही की जान्हवीला अरबाज पटेल हा बाहेर काढेल, कारण चांगली मैत्रीण होती. बघा अरबाजने निकीचं ऐकावं तरी किती. अरबाजबद्दल सांगायचं झालं तर बघा अरबाजने तिन्ही ज्या काही फेऱ्या होत्या ना त्याच्यामध्ये A1 game दाखवला, त्याच्या पद्धतीने चांगला गेम दाखवून सुद्धा अरबाजने माती कुठे खाल्ली. निकी तांबोळीचं तो ऐकत गेला की याला बाहेर काढा त्याला बाहेर काढा. अरबाज तू खरंच चांगला गेम खेळलास, तुझ्या पद्धतीने तू चांगला गेम खेळलास, पण माती कुठे खाल्ली निकीचं ऐकून. मला हेच दोन सदस्य बाहेर काढायचे आहेत, त्यानंतर मला हेच दोन सदस्य बाहेर काढायचे आहेत, म्हणजे तुझ्या त्या पूर्ण खेळाला अजिबात व्हॅल्यू राहिली नाही का? कारण तू निकीचं ऐकून महत्वाचे निर्णय तू निकीचे ऐकून घेतले. तर इथे पण बघा वैभव लगेच त्याची बाजू सेव्ह करायला जातो की हे सगळं निकीने केलं, निकीमुळे सगळं हे झालं. अरे पण तुमची एक मैत्रीण आहे, साहजिकच आहे ना. इथे पहिल्यांदा आपण आपल्या मित्राचा मैत्रिणीचा पहिल्यांदा विचार करणार.
पण अरबाज पटेलने निकीचं ऐकलं आणि थेट जान्हवीला त्या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढलं. मग जान्हवी करणार काय? जान्हवी पण तेच करणार ना. तू जर मला किंमत देत नाही तर मी तुला कॅप्टन पदाच्या रेसमध्ये का ठेवायचं? कारण आपलं अगोदर बोलणं झालेलं. जान्हवी पहिल्यांदा या दोघांना काय सांगत होती की मी माझा वैयक्तिक गेम खेळणार आणि तुमच्या विरुद्ध खेळणार, आणि जान्हवीने तेच केलं. नंतर मग अरबाज पटेलला बडबड करायची काही गरज नाही एवढी, कारण तुने सुद्धा तेच केलं. जैसे थे जैसी करणी वैसी भरणी. तुने जर तिला कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढलं नसतं तर कदाचित तुझ्याबाबत निर्णय घेतला असता, परंतु तू सुद्धा तेच केलं आणि साहजिकच तुने ते जान्हवीला करायला भाग पाडलं. तर ठीक आहे, थोडंसं या कॅप्टन पदाच्या टास्कबद्दल बोलूया. आता बघा, जेव्हा जो काही स्टोन आहे तो स्टोन फार जुना हा टास्क आहे. जसे की घराच्या कुठल्या तरी कोपऱ्याला ते स्टोन असणार आहेत आणि ते सिक्युअर करायचे आहेत. पहिल्यांदा जो कोणी उचलेल तो जाऊन तिकडे त्याचं नाव लिहेल की याला मला कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढायचं आहे. जेव्हा हा टास्क आला ना तेव्हाच निकी तांबोळी आणि अरबाज पटेलने अक्षरशः हार मानली. म्हणजे निकी तांबोळीचं असं झालं ना की आपण फक्त तिघेच आणि बाकी अख्खं घर. तेव्हाच मला निकी तांबोळीची अक्षरशः हार दिसून आली आणि अरबाज पटेल पण एकदम हादरला की बिग बॉस तुम्ही असे टास्क का देतात. <laughs> निकी तांबोळीचं इथं सांगायचं झालं ना तर ती गेममध्ये काय खेळतच नव्हती, फक्त बडबड बडबड करत होती. कारण त्या गेममध्ये आहे ना निकीला अजिबात थाराच नव्हता, कोण तिथे थारा देणार पण नव्हतं आणि निकीचा त्या तिथे खेळण्याचा काहीच फायदा नव्हता. खरं तर निकीला तिथे कोणी उभं पण केलं नसतं आणि तो स्टोन आहे ना तो तिला कोणी घेऊ पण दिला नसता. त्यामुळे निकीने आपला सगळा फोकस आहे ना तो बडबडमध्ये केला की माझ्याकडे या निमित्ताने तरी कॅमेरा येईल, आणि निकी तसं खेळताना दिसत होती. निकीने बघितलं की आपली इथे डाळ शिजणार नाही, कारण हे जे खडे आहेत ना हे खडे आपल्याला एक पण खडा मिळणार नाही. आणि काय झालं की निकीला अरबाजला कॅप्टन करायचं होतं, वैभवला तर ती कॅप्टन करू शकत नाही आणि ती स्वतः कॅप्टन होऊ शकत नाही, म्हणून जेवढं काही खेळता येईल तेवढं ती खेळण्याचा प्रयत्न करत होती आणि खडा तर तिला मिळणारच नव्हता. ज्या पद्धतीने प्याडीदादा आणि कोण अंकिता हे पूर्ण खड्यावरती हात ठेवून होते, तर तिला वाटलेलंच होतं की आपल्याला खडा मिळणारच नाही, मग काय करायचं, आपण बोल बच्चन करायचं आणि कॅमेरा आपल्याकडे ओढायचा. त्यामुळे तिने तेच केलं नेहमीप्रमाणे की हे जे तुम्ही सगळं काय करताय ती माझी ऑडियन्स बघते, तुम्हाला ऑडियन्सच माझी तुम्हाला उत्तर वगैरे देईल आणि किस्मत में जितना मिलेगा उतना ही आपको मिलेगा असं म्हणून सांगताना दिसत होती. प्राऊड ऑफ माय सेल्फ म्हणजे मी चांगला गेम खेळते असं निकी स्वतःचं कौतुक करताना दिसत होती. पण मला ना इथे एक की ज्यांना शिक्षा दिली ना ते सुद्धा त्याच्यावरती त्या बेडवरती बसताना दिसत होते. आणि याच्यामध्ये बघा ते इथे बसताना दिसत होते. तर इथे बिग बॉसने थोडंसं टोकायला हवं होतं, पण ठीक आहे, त्या टास्क अंतर्गत बराच वेळ कोणी उभं राहू शकत नाही, तर त्यामुळे ते होऊ शकतं. तर इथे जान्हवीने तो दगड किंवा तो स्टोन पकडला आणि अरबाजचं नाव घेतलं आणि अरबाजला खरंच मोठा शॉक बसला की यार माझं नाव कसं काही नाही घेतलं. तर अरबाज इथनं त्या रेसमधनं बाहेर पडतो. यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये आहे ना अरबाज फुल रागाच्या मूडमध्ये जान्हवीच्या इथे जाऊनच तो उभा राहिला. आता इथे बघा अरबाज पटेल आणि डीपी दादा यांच्यामध्ये थोडीशी तुतुमैमे पाहायला मिळाली. थेट अरबाज त्या डीपी दादाच्या इकडे असा हात वगैरे करून, अरे दादा तू खेळणार कसा? आणि मला आहे ना त्या संग्राम दादाचं खरंच पुन्हा एकदा कौतुक की तो प्रयत्न पण करत नाही की अरबाज पटेल आपण थोडंसं साईडला घेऊ किंवा आपण हात वगैरे ठेवू, तो खडा तो दगड घेऊ आपण आपल्याकडे. म्हणजे बिग बॉसने एक टास्क दिलाय, तिथे उभं राहायचं आहे म्हणून मी उभं राहणार, घ्यायचं का नाही ते मला माहिती नाही. त्यानंतर डीपी दादा सगळे सांगत होता ज्या पद्धतीने अरबाज सॉरी तो संग्राम दादा उभा होता, म्हणजे संग्राम दादा अजिबात प्रयत्नच करत नाही. ऐसा कैसा चलेगा भाई. त्यापेक्षा प्याडे दादा एकच नंबर खेळत होता. ज्या पद्धतीनं निकेला बोलत होता आणि पूर्ण त्या खड्यावरती लक्ष होतं. प्याडे दादा गेल्या वेळच्या टास्कमध्ये पण तू A1 खेळा आणि आज पण ज्या पद्धतीने तू निकीला उत्तर देत होतास ते एकदम भारी होतं. याच्यामध्ये वैभव हा खडा पकडतो आणि सूरज चव्हाणला तो बाहेर काढतो. सूरजलाच तो बाहेर काढणार होता कारण सूरजचा आणि त्याचं वाजलं होतं आणि सूरजची कॅप्टन्सी त्याने अगदी जवळून पाहिली होती, त्यामुळे तो सूरजचंच नाव घेणार होता आणि डीपी दादाला शब्द दिला होता, त्यामुळे ते होऊ शकलं नाही. यानंतर तिसऱ्या राऊंडसाठी पुन्हा एकदा बिग बॉस आणखी एक खडा ठेवतात आणि आता तिसऱ्या राऊंडमध्ये मोठा राडा झालेला आहे, कारण आर्या जाधवने बिग बॉसच्या घरातील सगळ्यात मोठ्या नियमाचं उल्लंघन करत निकी तांबोळीच्या थेट कानशिळात लावलेली आहे. आता याच्यावरती बिग बॉस काय निर्णय घेतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मला असं वाटतं ना की आर्याला जास्त शिक्षा देऊ नये, थोडीशी शिक्षा द्यावी, समज द्यावी आणि तिला पुन्हा एकदा गेममध्ये स्थान द्यावं. काय वाटतं तुम्हाला याच्याविषयी कमेंट्स करून नक्की सांगा. आज मला आहे ना पुन्हा एकदा प्याडेदादाचा गेम आवडला जबरदस्त. म्हणजे त्या कॅप्टन निवडीच्या टास्कमध्ये सुद्धा, उमेदवार निवडीच्या टास्कमध्ये सुद्धा प्याडेदादा A1 खेळला. ज्या पद्धतीने चपळाई जे काय होती ना, पिशव्या घेणं, सिक्युअर करणं, ताईच्या इथे जाणं, पिशव्या काढणं, ते परत त्या पाण्यामध्ये फेकणं, जबरदस्त. अभिजित पण आज भारी खेळला. संग्रामदादाचा आज गेम फुसका होता.
यानंतर या पूर्ण कॅप्टनच्या टास्कमध्ये सांगायचं झालं तर जान्हवी A1 मस्तपैकी खेळलीस, खरंच आजच्या टास्कमध्ये तू मन जिंकलंस. यानंतर वैभवने पण जो काही सूरजचा निर्णय घेतला तो योग्यच होता, कारण डीबी दादाला तो बाहेर काढू शकत नाही, कारण तो शब्द दिला होता. त्यानंतर या टास्कमध्ये सुद्धा संग्राम दादाचा फुसका गेम होता. इथे प्याडे दादा या टास्कमध्ये सुद्धा छान खेळला. तर एकंदरीत आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. जान्हवीचा तुम्हाला खेळ कसा वाटला हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. अरबाजचा खेळ कसा वाटला हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आर्या आणि निकीच्या भांडणामध्ये तुमचा कोणाला सपोर्ट असेल हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.